नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bharat Rathod आणि स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या माझ्या Bharat Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज जो व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे ते आहे काल जे रात्री पाणी झालं त्या पाण्यामुळे खूपच जास्त नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि आत्तासुद्धा इथं पाणी पडत आहे मित्रांनो. मी इकडे बैलगाडीच्या खाली बसलेलो आहे. तर तुम्हाला मी दाखवतो पुढच्या कॅमेऱ्याने की वातावरण, पाऊस तर सुरू झालेला आहे आणि जी कापूस येणार आहे, कापूस येणार म्हणजे काय, कापूस तर गेलेलीच आहे, पण जी थोडीफार येणार आहे एक दोन क्विंटल ती सुद्धा मित्रांनो इकडे येताना आपल्याला दिसत नाही. हे बघा पाणी कसं चालू आहे, मी तुम्हाला दाखवतो. असं वातावरण जे आहे मित्रांनो ते एकदम पावसाळ्यासारखं वातावरण निर्माण झालेलं आहे. या पाण्याने संपूर्ण कपाशी, तुरी, सोयाबीन असेल, जे काही असेल भाजीपाला वगैरे ते काहीच राहणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ आहे तो पाहिलाच असेल पावसाचा. तर मित्रांनो, त्या पावसामुळे त्या दिवसापासून आता हा जो या यापूर्वी जो तुम्ही पाहिला व्हिडिओ त्याच्यामध्ये मित्रांनो ते दोन तीन दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतर सलग तीन चार दिवस पाऊस झाल्यानंतर जी कपाशीची कंडिशन आहे शेतातली ती एकदम नाश झालेली आहे, नासधूस झालेली आहे. पूर्ण कापूस पाण्याने कापूस एकदम खाली पडलेली आहे. काही कापूस एकदम म्हणजे त्याचा अंदाज नाही की किती नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. पहिले या वर्षापासून शेतकऱ्यांचं नुकसान होत होत आहे मित्रांनो. खूपच नुकसान यावर्षी शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यामध्येही या दिवाळीच्या पावसाने शेतकऱ्यांचा आलेला तोंडाचा घास हा घेऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, आपण यामध्ये मी आज माझ्या स्वतःच्या शेतात आहे आणि माझ्या शेतातून तुम्हाला दाखवतो की माझ्या शेतातसुद्धा कापूस जे आहे त्या कापसाचं किती नुकसान झालेलं आहे. आणि पूर्वीचं जे पाऊस होता सप्टेंबर ऑगस्टमधला त्याने सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे. आणि आता या दिवाळीच्या पावसाने सुद्धा भरपूर नुकसान, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर, मी तर जळगाव जिल्ह्यातून आहे, पण जळगाव जिल्हाच काय, जळगावमध्ये खूप सारे तालुके, पूर्ण जळगाव जिल्हा, महाराष्ट्र यामधील सर्व जिल्हे तालुके यांमध्ये खूप प्रकारे पाऊस पडलेला आहे मित्रांनो.
आणि त्या पावसामुळे खूपच नुकसान झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की माझ्या शेतात पावसाचं किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे माझ्या शेताचं. तुम्ही पाहू शकता शेतात किती तणी उगलेला आहे आणि त्या तणामुळेही नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही की माझे जे शेत आहे पूर्ण कपाशीचे झाड तुम्हाला दिसत आहे की पूर्ण म्हणजे हे हे जे आहे आता पूर्ण ओले आहे, काही त्याच्यामध्ये सरक्या व्यवस्थित नाही आहे. पूर्ण कापूसाचे नुकसान आपल्याला पाहायला मिळतं. हा माझा प्लॉट आहे पूर्ण. आणि मित्रांनो त्यासोबतच ज्या लोकांची स्वदेशी कपाशी आहे, समजा माझी स्वदेशी कपाशी मी लावलेली आहे, तर त्या स्वदेशीमध्येही खूप सारे नुकसान आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो अशाच प्रकारे अधिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.